बालमित्रांनो, आज आपण बालभारती भाग 2 मधील एक मराठीची कविता पाहणार आहोत. आपल्या कवितेचं नाव आहे एक तांबडा भोपळा. आपली ही 13वी कविता आहे आणि यामध्ये मोठ्या भोपळ्याचं छान वर्णन केलेलं आहे. त्याचा कुठे कुठे कसा कसा वापर केलेला आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे या कवितेमधून. तर आपण ही कविता आता आपण कृतीयुक्त सादर करायची आहे. चला तर मग आपण कविता कृतीयुक्त सादर करूयात. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला. पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला. कुणी तारा छेडतात साथ करू लागला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला. गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला. गणित पुस्तकात जागोजागी मिळाला.
गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.
गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.
गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला.
छान, सगळ्यांनी खूप छान कविता कृती सादर केलेली आहे. त्याबद्दल स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.
शाबास, शाबास, शाबास.